भातकुली तालुक्यातील महसूल मंडळांमध्ये अतिवृष्टीमुळे झालेल्या पिकाच्या नुकसानीचे तात्काळ पंचनामे करून नुकसान भरपाई देण्यात यावी. आष्टी येथील भारतीय जनता पार्टीची मागणी. गेल्या दहा दिवसापासून भातकुली तालुक्यामध्ये तसेच संपूर्ण जिल्ह्यामध्ये पावसाने प्रचंड प्रमाणामध्ये शेती पिकांचे तथा नागरिक वस्तीमध्ये पाणी शिरल्याचे प्रकार समोर येत आहे. भातकुली तालुक्यातील आष्टी, पूर्णानगर, खोलापूर, आसरा महसूल मंडळांमध्ये अतिवृष्टीमुळे झालेल्या पिकाच्या नुकसानीचे तात्काळ पंचनामे करून नुकसान भरपाई नुकसान भरपाई मिळण्याबाबत विनंती करण्यात आली. त्यामध्ये विशेषतः आष्टी महसूल मंडळ तसेच खोलापूर महसूल व संपूर्ण तालुक्यामध्ये पाण्यामुळे कपाशी, सोयाबीन पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. शेतामध्ये पाणी साचल्यामुळे तूर हे पीक पूर्णपणे जळण्याच्या परिस्थितीमध्ये आहे. माननीय मुख्यमंत्री यांनी प्रशासनाला तात्काळ पंचनामे करण्याचे आदेश दिले आहे, परंतु माननीय मुख्यमंत्र्यांच्या आदेशाची अंमलबजावणी बजावणी होताना दिसून येत नाही. महसूल तसेच कृषी विभाग निष्काळजीपणा करत आहे. करिता जिल्हा अधिकारी यांना निवेदन सादर करण्यात आले की आपण प्रशासनाला तात्काळ आदेश दे आदेश देऊन पंचनामे करून व मानवी वस्तीमध्ये ज्या ठिकाणी पाणी शिरले आहे अशा सर्व ठिकाणी पंचनामे करून लवकरात लवकर नुकसान भरपाई शेतकरी बांधवांना देण्यात यावी. यावेळी सोपान गुडदे, जिल्हाध्यक्ष, भाजपा ओबीसी मोर्चा, भातकुली तालुका अध्यक्ष श्याम विनायकराव गवळी तसेच भाजपा कार्यकर्ते उपस्थित होते.